Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बघणार आहोत की मठ किंवा मग मूग आपण त्याला मोड कसे आणायचे. तर यासाठी मी हे दोन्ही पण जे धान्य आहेत ना ते मिक्स केलेले आहेत, कारण की हुसळ मी कधी कधी अशीच बनवते आणि बऱ्याच वेळेस विराजचे पप्पा असंच मोड आलेलं धान्य टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातात. तर हे सकाळी सकाळी खायला खूप चांगलं आहे. तर याचा आपण जवळपास दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की याच्यामध्ये ना थोडी थोडी माती असते, त्यामुळे हे चांगलं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी दोन्ही पण मिक्स ठेवते. तुम्हाला हवं असेल तर वेगवेगळे तुम्हाला हुसळ बनवायची असेल किंवा दुसरं काही भाजी बनवायची असेल तर तुम्ही त्याला वेगवेगळंसुद्धा भिजत ठेवू शकतात किंवा मोडही तसेच आणू शकता. आता हे चांगल्यापैकी चोळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जी माती आहे ना तीसुद्धा दिसते, तीसुद्धा म्हणजे ती धूळ ज्याला आपण म्हणतो ना, एक डस्ट असते, ती याच्यामध्ये निघून जाईल. तर हे चांगल्यापैकी चोळत चोळत धुवून घ्यायचा, थोडा जास्त वेळ लागतो आणि असं आपण दोन ते तीन पाण्याने करणार आहोत. तर हे बघा, तुम्हाला थोडं थोडं असं दिसत असेल वरचं जे पाणी आहे ते थोडंसं माती मातीवालं किंवा असं डस्ट आहे किंवा नको असलेले कीडवाले जे काही धान्य असेल किंवा थोडंसं मठ असेल ते आपोआप वरती येतात. तर आपल्याला हे सेम प्रोसिजर दोन ते तीन वेळेस मी पाण्याने धुवून घेईल, म्हणजे काय की खाताना ते कचकच वगैरे असं लागणार नाही. आता पुन्हा आपण पाणी टाकूया. छान रनिंग वॉटरमध्येच तुम्ही जर धुतलं तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. फक्त भिजत घालताना टॅप वॉटर न घालता आपण ते फिल्टरचं पाणी वापरणार आहोत. होत हे बघा, आता माझ्याकडनं धुवून झालेलं आहे. आता हे पाणी किती टाकायचं, तर थोडं जास्त पाणी टाकलं तरीही चालेल, कारण की त्याला फुगण्यासाठी बऱ्यापैकी पाणी लागतं. त्यामुळे मग याच्यामध्ये मी जवळपास दीड ग्लास पाणी टाकलं आहे. अंदाज वगैरे काही नाही, तुम्ही डायरेक्ट याला झाकून एक सात आठ तासांसाठी किंवा जितके जास्त वेळ, सकाळी टाकले तर संध्याकाळपर्यंत तुम्ही टाकू शकतात. आणि हे बघा, पाणी तर किती आटलं गेलं आहे, म्हणजे किती कमी झालं आहे, एवढं सोक केलं यांनी, हे पाणी एकदम कमी झालेलं आहे. आता आपल्याला करायचं काय, मी हे सकाळीच दहा वाजता टाकलं होतं आणि आता वाजले रात्रीचे आठ. आता काय करायचं, मी एक दुसरं पातेलं घेतलं आहे आणि तुम्हाला हवं असेल तर होल ज्याला असतात ज्याच्यातून एअर त्यांना मिळेल असं कुठलंही घेऊ शकता. मी इथे चाळणी म्हणजे जी आपली चाळणी असते ती घेतलेली आहे आणि त्याच्यावर एक कपडा, अगदीच मऊ कपडा जो असतो तो टाकायचा आहे. जसा धोतराचा कपडा असेल किंवा एखादा रुमाल जो एकदम पातळ असेल तो तुम्ही टाकायचा आहे. आणि याच्यावर आपण हे सगळं काही ड्रेन करून घेणार आहोत पाणी. तर जितकंही माझ्याकडे मठ आणि मूग जे मी भिजत ठेवलेले होते ते सगळे ह्या कपड्यावर टाकून खाली सगळं पाणी आता हे ड्रेन होणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे सगळा जो कपडा आहे ना हा सगळा एकत्र करून घ्यायचा. याच्यामधलं पाणी सगळं नितरलं पाहिजे, सगळं खाली झालं पाहिजे. आणि खालचं पाणी मी तुम्हाला दाखवते, थोडं थोडं पाणी पडतच राहणार आहे, पण आपल्याला ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण ते भिजत ठेवणार आहोत व्यवस्थित. तर आता हे बघा, हे खालचं जे पाणी आहे ना ते पूर्ण खराब पाणी आहे, हे फेकून द्यायचं आहे. हे पाणी हे काहीच कामाचं नाही आहे. आणि यानंतर आपण हेच जे पातील आहे ते ॲज it is इथे ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे जे माझ्याकडे कपडा आहे ज्याच्यामध्ये आपण मठ भिजत ठेवलेले आहेत त्याची एक पोटली बांधून घ्यायची. अशा प्रकारे टाईट असायला हवी ती, अगदी लूज नाही. त्याच्यामध्ये जितकंही पाणी असेल ते सगळं नितरलं गेलं पाहिजे, म्हणजे सगळं खाली ड्रेन झालं पाहिजे. त्याची एक टाईट पोटली आपल्याला बांधायची आहे आणि ती ही पोटली आपण ह्या चाळणीवर ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे ह्युमिड क्लायमेट नाही, आता माझ्याकडे मुंबईत राहते म्हणून ह्युमिड क्लायमेट आहे, पावसाळ्यात चांगले मोड येत नाही, तर अशा वेळेस गरम पाणी म्हणजे जेव्हा आपण भिजत घालतो ना तेव्हा आपण ते नॉर्मल थोडंसं कोमट पाण्यामध्ये आपण ते भिजत टाकायचं, म्हणजे चांगले मोड येतात. आता याची पोटली बांधून घेतली, याला चांगल्यापैकी वरतून सुद्धा पॅक करणार आहोत, म्हणजे एकदम त्याला गरम वाटलं पाहिजे आणि मग त्याच्यानंतर त्याचे मोड येणार आहेत. त्याला सुद्धा बारा तास कंप्लीट लागतात. त्याच्यामुळे आता सकाळीच आठ वाजता मी तुम्हाला दाखवते. आता आठ वाजलेत, पुढच्या सकाळच्या आठ वाजता आपण हे ओपन करू तेव्हा बघू की याच्यामध्ये कसे मोड आलेले आहेत. थोडीशी याच्यात खाली हवा पण लागली तरी चालते, पण वरतून मात्र पूर्णपणे ते पॅक असायला हवं. याचे बरेच मशीन्स वगैरे पण मिळतात, पण त्यापेक्षा आपल्या याचे रिझल्ट्स खूप चांगले येतात आणि हे तर घरगुती आहे, आपण अशाच प्रकारे करू शकतो आणि ही ट्रेडिशनल मेथड आहे. एक चांगले बारा तासानंतर आपण आता हे बघणार आहोत. तर इथे मी अजून मोठं पातेलं जे होतं ते घेतलं होतं, जे एकदम पॅक बसेल म्हणून ते पातेलं तुम्हाला चेंज झालेलं दिसत असेल. आणि हे बघा, मोड इतके छान आलेले आहेत की ते कपड्याच्याही बाहेर आलेले दिसतात आपल्याला, इतके छान. उरलेलं थोडंसं पाणी जे असतं ते खाली ड्रेन होऊन जातं. आणि आता हे आपण ओपन करूया आणि मस्तपैकी याला थोड्या वेळासाठी ओपनच ठेवायचं. जर तुम्ही लगेच त्याला डब्यात पॅक केलं तर त्याला बुरशी येण्याची भीती असते. हे बघा किती छान दिसतंय. मी तुम्हाला थोडं जवळून दाखवते. हे बघा, प्रत्येक मूग किंवा मठ प्रत्येकाला मोड आले आहे आणि प्रत्येक जो मोड आहे ना तो एकदम मोठा मोठा आहे. खायला इतकं छान लागतं ना, थोडंसं स्वीट पण लागतं जेव्हा तुम्ही कच्चं कच्चं खाल. तर हे असंच तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, लगेच त्याला पॅक करून ठेवायचं नाही. आणि तुम्ही याची हुसळ बनवा, फ्राय करून खा, नुसतंच खा. नुसतंच खाणार असाल तर थोडा विचार करून, कारण की याच्यानी ना थोडासा डायजेशन इश्यूज होतात लोकांना. त्यामुळे जर भाजी करून खाली तर एकदम चांगलं, कांदा टाकून मस्तपैकी परतवायचं, सुकी पण खाली तरी खूप छान लागते. आणि हे जवळपास चार ते पाच दिवस तुम्ही ठेवायचं, त्यापेक्षा जास्त ठेवलं ना तर मग त्याचा थोडासा आंबूस वास येणं, थोडंसं त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे मग थोडीशी बुरशी लागणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. पावसाळ्याचे दिवस आहे, जास्त रिस्क घेऊ नका. परत परत आपण त्याला भिजत ठेवू शकतो, पण ताजंच खायला महत्त्वाचं असतं. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून ठेवते आणि एक अर्धा तासासाठी मी त्याला बाहेर ठेवीन मोकळ्या हवेत, म्हणजे जसं किचनच्या ओट्यावरच ठेवीन व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर त्याला मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवेल. म्हणजे काय की हे थोडंसं कोरडं पण होईल, मॉइश्चर असेल त्याच्यामध्ये थोडंफार, ते पण थोडंसं मोकळं मोकळं होईल, नाही तर त्याला लगेच बुरशी वगैरे लागण्याची भीती असते. तर कपड्यातून काढायलासुद्धा थोडासा वेळ लागतो, कारण की मोड इतके आलेले आहेत ना याला आणि ते एकदम कपड्यामध्ये घुसलेले आहेत, त्याच्यामुळे थोडासा वेळही लागतो. चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अशा प्रकारे कुठल्याही कडधान्याला मोड आरामात येऊ शकतात. Thanks for watching.